हॅलो, गुड इव्हनिंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? सो चला, आजच्या vlogला मी सुरुवात केलेली आहे आणि ती संध्याकाळी केली आहे. बाहेर तुम्ही खिडकीच्या पाहताय की अंधार पडलेला आहे. तर आता सात साडेसात झाले असतील आणि मी ना इथे एकदम कडकडीत चहा बनवते, कारण दर्शनने मला आत्ता सांगितलं की मम्मी थोडंसं ना फ्रेश वाटत नाही आहे, कारण तो संध्याकाळपासून त्याचं काम चालूच आहे. तर म्हटलं ठीक आहे. तर त्यासाठी मी गवती चहा आणि अद्रक भरपूर घातला, थोडा चहा बनवायला घेतला. आणि येस, आजची संध्याकाळ ना खूप खास आहे आमच्यासाठी, कारण आज आमच्या बिल्डिंगमध्ये ना सुंदर कार्यक्रम होणार आहेत, ते पुढे तुम्हाला कळेलच. तर आता चहा तर शिजतोय, तोपर्यंत ना सगळी भांडी वगैरे जी दुपारी घासलेली होती ती ग्रिलमध्येच ना मी अशी पालती घालून ठेवलेली असते, ते त्यातलं पाणीसुद्धा गळून जातं आणि भांडी सुकतातसुद्धा, मग ती स्टँडमध्ये लावायला बरी पडतात. मग त्यामुळे ते सगळी भांडी लावत लावतच मी आपलं माझं चहा बनवला आणि मस्तपैकी ना गरमागरम चहा दोघांसाठी काढला. आता मी तर त्याच्याबरोबर एक कंपनी म्हणून थोडासाच घेणार आहे. सो दर्शनला चहा दिला आणि त्यानंतर मग पुढचं म्हटलं काय करायचं, तर नम्रताने ना इथे स्ट्रेटनिंग करायला घेतलेलं. तर स्वयंपाक वगैरे तर ऑलरेडी मी करून घेतलेलाच आहे, जास्त असं काही करायचं नव्हतं मला. आणि नम्रताने छान ना मस्त एकदम स्ट्रेटनिंग करायला घेतली. आणि नम्रताची मशीन आहे ना जी खूप छान आहे, म्हणजे त्याच्याने ना स्ट्रेटनिंग करायला असं खूप व्यवस्थित जमतं, कारण ती शूटला वगैरे जाते ना, हेअरस्टाईल्स वगैरे करताना याच मशीनचा वापर करते. आणि तिचा जो ड्रायर आहे ना तो सुद्धा मस्तच आहे. तर तिने स्वतःची ते हेअर स्ट्रेट करूनच घेतले आणि मलासुद्धा सांगितले की चल मम्मी तुझेही करूया, म्हणजे दोघंही सारखे आपण दिसू. तर त्यासाठी आता तिने मलासुद्धा बसवलेलं. तर हा ना म्हणत म्हणत मी सुद्धा स्ट्रेटनिंग करायला घेतलं शेवटी. आणि त्यानंतर ना आम्ही दोघींनी खूप छान अशी मस्त तयारी केली. तर हे पहा, स्ट्रेटनिंग केल्यानंतर ना केस खूप छान आणि मस्त वाटत होते. तर आता नम्रता पण तयार आहे आणि मी पण तयार आहे. तर पहा आमचा दोघींचा लुक कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता मी खूप एक्सायटेड आहे. आणि ना आवाज मी इथे व्हॉइस ओव्हर केला, कारण ना बाहेरच्या गाड्यांचा खूप आवाज चाललेला. आणि दर्शनसुद्धा मस्त रेडी झालेला आहे. तर दर्शनसुद्धा एक एकदम सरप्राईज परफॉर्मन्स करणार आहे. सो त्यासाठी ना त्याने पण छान एकदम तयारी केली आणि आमचा स्टेज वगैरे रेडी आहे. हे पहा, सगळेजण आता ना एक्सायटेड आहेत आणि सगळे प्रेक्षक बघणारे जे आहेत ते सुद्धा तयारीत बसलेले आहेत की चला आता डान्स परफॉर्मन्स कधी सुरुवात होत आहेत. आणि सुरुवात झाली ना तर धृतीने एवढा सुंदर डान्स केलेला आहे मैया यशोदाच्या गाण्यावर. म्हणजे एवढी लहान लहान मुलं, त्यांना एवढं छान एनर्जी असते आणि एवढं बिनधास्तपणे डान्स करत होती ना, ते पाहून मला खूप आश्चर्य वाटलं की मुलं एवढं करतात तर आपलासुद्धा कॉन्फिडन्स लेवल आपण वाढवायला हवा. आणि तिला दाखवणारी ना डान्स इथे कोरिओग्राफर आतश्री, तिला पाहून तर खूप छान वाटलं की एवढी लहान असून ती तिला किती छान डान्स समोरून दाखवत होती. त्यानंतर घागकाकीने पण डान्स केलेला आहे आणि घागकाकी एवढ्या वयातसुद्धा एवढा सुंदर डान्स करत होत्या.
तरी पहा, सगळा डान्स झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकत्र डान्स केला आणि हो, नमाचा आणि माझा डान्स परफॉर्मन्स झालेला आहे. त्याचा मी सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आम्ही दोघींनीसुद्धा खूप सुंदर असा डान्स केला आणि सगळ्यात शेवटी ना मग आम्ही सगळ्या मिळून असं मस्त एन्जॉय करतो आणि खूप बरं वाटतं अशा वेळेला की सगळीजणं असतात ना, एक आनंदच वेगळा असतो आणि आपल्या मनात ना काहीच टेन्शन राहत नाही, आपण बिनधास्तपणे राहतो.
सो चला फ्रेंड्स, आत्ता जस्ट मी वर आली आहे. एक्झॅक्ट ना घड्याळात बारा वाजलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते मी. तरी पहा, बारा नाही, किती, साडे अकरा होऊन गेलेत. आणि ना खूप छान आणि मस्त डान्स झाला. तोंडचं पाणी पळाल्यासारखं झालेलं एकदम, पण खरंच छान केला मस्त. स्टेजवरती जाणं हेच सगळ्यात मोठं असतं आणि म्हणून मी ठरवलेलं की नम्रताबरोबर आपण डान्स करायचाच आहे. वेळ खूप कमी होता, क्लास ट्युशन्स हे ते करता, घरातलं काम करता करता कसं बसं ना कालपासून प्रॅक्टिस केली आणि त्यात घसा आणि थोडा ताप पण होता आणि सर्दी पण झाली, त्यामध्ये गोळ्या वगैरे खाल्ल्या, प्रॅक्टिस केली आणि छान एकदम डान्स परफॉर्मन्स झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता ना आम्ही जेवून घेऊ आणि त्याच्यानंतर पुन्हा खाली जाणार आहे, कारण आता रांगोळी वगैरे काढायची आहे. सगळं तुमच्याबरोबर शेअर करेन मी. तर चला.
तर आता खाली जाण्याआधी ना जो मेकअप केलेला आहे तो काढणं पण तेवढंच गरजेचं असतं, कारण फाउंडेशन वगैरे लावलेलं असतं ना, मग ते चेहऱ्यावरती जास्त पण रात्रीच्या वेळेला बरं म्हणजे आपण क्लिअर करायलाच हवं तोंड वगैरे धुवून. तर सगळ्यात आधी तोंड धुण्याच्या आधी ना मी इथे आता जे ऑइल आहे, कोकोनट ऑइल आहे, त्याच्याने पूर्ण क्लीन करून घेते आणि अगदी जेंटली ना कापसामध्ये किंवा मग टिश्यू पेपरमध्ये थोडंसं लावून घ्यायचं तेल आणि काढायचं. सोपी पद्धत आहे, कोणतं वेगळं लावण्याची काहीच गरज लागत नाही. अगदी ना टिश्यू पेपर आणि तेलाने आपला पूर्ण मेकअप व्यवस्थित निघतो आणि स्किन आहे ना आपली तीसुद्धा सॉफ्ट आणि छान वाटते. मग
पाहताय तुम्ही सगळीजणं खालीच आहेत. लहान मुलांना खूप हौस असते अशा वेळेला. आणि इथे नम्रता आणि गोरेवहिनी उभ्या आहेत. रांगोळी काढायची तयारी चाललेली आहे आणि भरपूर रांगोळी आणलेली आहे यंदा, हे कारण पंचवीसावं वर्ष असणार आहे यंदा आमचं पूजेचं. सो हे पहा,
तर पूर्ण ना आपलं जाण्याचा जो पॅसेज आहे ना तिथे पूर्ण रांगोळ्या काढल्या जातात आणि सुरुवातीला एकदम गेटच्या समोरच ना एक वेलकमची सुंदर रांगोळी काढलेली असते नेहमी आणि ती वेगवेगळ्या पद्धतीने काढायची, प्रत्येक वेळेला आपण एक तर काढत नाही. तर इथे आता नम्रता आणि गोरेवहिनी दोघी मिळून ना खूप सुंदर असं पूर्ण आधी त्याचा ना आराखडा करून घेत आहे की कशा प्रकारे काढायची आहे, काय करायचं आहे. नंतर मग ना त्याला कलर करताना खूप सोपं पडतं आणि छान एकदम मस्त वापर करतायत धाग्याचा, ज्याच्याने आपले जे लाईन्स वगैरे पण व्यवस्थित येतील. सो असं पूर्ण आता त्यांनी इथे मांडून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग कलरला सुरुवात. तर खूप छान आणि सोप्या पद्धतीने ना आपण चाळणने रांगोळी काढली की पटापट होते. तर इथे चहा वगैरे पण आता आलेला आहे, गरमागरम मस्त अद्रक घातलेला असा चहा भाऊ घेऊन आलेले आहेत.
आणि रांगोळी पहा आता झटपट एकदम ना पंधरा मिनिटातच मला वाटतं ही रांगोळी त्यांनी कंप्लीट केली. आणि एवढं सुंदर सुस्वागतम लिहिलेलं आहे की येणारे प्रत्येकजण जे पाहुणे आहेत ना त्यांच्या मनाला छान वाटणार. एंट्री करतानाच एकदम त्यांचं स्वागत केल्यासारखं त्यांना वाटेल. आणि खूप सुंदर आहे पहा, फनलने त्यांनी डिझाईन काढली. आणि मुलं बघा अजून रात्र झाली तरी त्यांना झोप आलेली नाही आहे, एवढे एक्सायटेड आहेत ना मुलंसुद्धा. आणि रात्री दीड दोन वाजले तरीसुद्धा मुलं काही घरी जाण्याचं नाव घेत नाही. तर इथे सुद्धा आता छान असं ना पूर्ण पहा रांगोळीची डिझाईन तयार करतायत. आणि नंतर एकदा आपण व्यवस्थित काढून घेतलं ना की त्याला मग छान सुंदर असं रंग देतासुद्धा येतं. तर छान सगळेजण आपापल्या परीने ना किती छान काढता येईल रांगोळी ह्याचंच सगळं चाल चाललेलं म्हणजे त्यांचं असं. आणि इथे नम्रता आणि कामिनी दोघी मिळून सुद्धा ना रांगोळी काढत आहेत. तर त्यांनी असा आराखडा काहीच काढला नाही आहे, त्या बस आपलं सुरुवात करतायत आणि थोडं थोडं काढत होते. पण खरंच त्यांनी काढलेली रांगोळीसुद्धा एवढी सुंदर आणि छान झालेली की प्रत्येकाला पाहून आवडली ती. आणि इथे पहा आता पूजेसाठी लागणारे जे हार आहेत किंवा मग सगळीकडे तोरण लावायचे आहेत जे, त्यासाठी भरपूर फुलं आणलेली असतात. आणि सगळ्या बायका मिळून ना असं मस्तपैकी हार वगैरे सगळं बनवतात. तर इथे पाहताय की सगळ्या बसलेल्या आहेत आणि भरपूर फुलं होती. मंदा म्हणते भरपूर फुलं होती, आता तर ऑलमोस्ट सगळी संपलेली आहेत. तर मी त्या साईडला रांगोळीची इथे होती ना म्हणून माझं मी इथे एंड झालं नव्हतं. पण खूप छान सगळ्यांनी हार बनवलेत, मोठे मोठेचे असे ना तोरण बनवलेले आहेत. आणि डेकोरेशनसाठी सुद्धा आम्ही आता हे सगळे हार असे मांडणार आहोत. तर रात्र झाली तरीसुद्धा सगळ्या लेडीज इथे खाली असतात आणि हे स ना सगळं एकमेकांना मिळून करतात तेव्हा सगळं सक्सेसफुली आणि छान होतं. आणि एकत्र येऊन करण्याची जी मजा असते ना तीच एक वेगळी असते. गप्पा गोष्टी करत करत हसत करत सगळं चाललेलं असतं. आणि इथे पहा आता इथे येऊन पाहिलं तर नम्रता आणि कामिनीची रांगोळी ऑलमोस्ट आता झाली, म्हणजे भरपूर झालेली होती. आणि सगळीकडे पाहताय तुम्ही जेवढा क्राऊड आहे सगळीकडे आपल्या रांगोळ्या चाललेल्या आहेत. एक एक ग्रुप आपले रांगोळी बनवत आहेत, काही जणांनी त्यांचं निरीक्षण करतायत, काही जण ॲडवाईस देत होते की असं करा तसं करा. म्हणजे खरंच कधी ना हे करता करता दोनचे तीन वाजले असतील हे कळलं नाही. आणि भरपूर सुंदरशी रांगोळी नम्रताने आणि कामिनीने आता काढलेली आहे आणि खरंच बघायला एवढी सुंदर वाटते ना. कंप्लीट झाल्यानंतर तर मी तुम्हाला पुन्हा दाखवेनच, पण आतासुद्धा बघून पहा किती एकदम मस्त एकदम ॲक्युरेसी त्याच्यामध्ये आलेली आहे. आणि आता इथे तुळशीची जी पानं असतात ना ती तोडायला मी सुद्धा येऊन बसले, कारण बाकी तर सगळं झालेलं होतं. तर पूजेसाठी जी तुळशी लागते ती सुद्धा भरपूर आणलेली आहे, तर त्याची पानं आपण वेगळी काढून ठेवली की थोडं प्रिपरेशन असं आधी आदल्या दिवशीच केलेलं बरं असतं. सो फायनली यांची रांगोळी आता झालेली आहे. आणि ते पहा आता रांगोळ्या झालेल्या आहेत, तर आता मेहंदी काहीकडे चालू आहे काही. आणि उद्या ना मंदा जी आहे ती पूजेला बसणार आहे. मंदा आणि भाऊजी दोघे मिळून बसणार आहेत ना, त्यासाठी मंदा खास करून मेहंदी काढून घेते. सो ह्यांचं काही अजून संपत नव्हतं की त्यांना असं वाटलं की अजून काहीतरी आपण विशेष करावं याच्यामध्ये, म्हणून ते आपल्या पुढच्या साईडला सुद्धा थोडी थोडी रांगोळीची आता डिझाईन नवीन करतायत. आणि फायनली त्यांचा असा लुक झालेला आहे. अप्रतिम रांगोळी काढली दोघींनीसुद्धा. आणि ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हे पहा, आता घरी निघालेली तर चंद्र झाडातून एवढा छान वाटत होता, अगदी जसं की तो असा आपल्याला कुठून तरी पाहतोय. तर म्हटलं त्याचंसुद्धा आपण जे सुंदर रूप आहे ना त्याला टिपूया. तर आता खूप उशीर झालेला आहे आणि उद्या सकाळी ना माझा नऊ वाजताचा क्लास पण आहे, तर यासाठी मला आता मी घरी आली. नम्रता तर अजून खालीच आहे. सो ब्लॉगचा शेवट मी इथेच करते, पण उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्की पहा. त्यासाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांनी मस्त एन्जॉय करा.